कोण? रावण म्हणला ए किडकाड, ते टेकीतलं होतं ना पहिलंच रगील होतं ना ते, हे लय होतं त्याच्याकडं, लय होत त्याच्याकडं, लय होतं. तुम्ही एखाद्या वेळेस मोबाईलवर ऐकलं असेल, मलाही मोबाईल बारीकसा, पण हे कीर्तन टाकीत येत ना, त्याच्यामुळे मोबाईलवर येते, त्या मोठ्या मोबाईलवर असतं ना ते बेतडावानी, त्याच्यावर येते असं हीच केलं की त्याच्यावर ऐकलं असेल. रावणाचं पूर्वेकडची भिंत 269 किलोमीटर लांबीची होती असं रामायण सांगते, मी नाही, पुराण सांगते. उंची 11.5 फूट होती, रुंदी 4.5 फूट होती. 269 किलोमीटर लांबी. एक जण म्हणला गिरगावकराच्या गोळ्या संपल्या असतील का? माया नाही संपल्या, तू सुंबळ्या पुराण वाची जाय ना. माया संपल्या तरी एखादा डॉक्टर देईल मला, पण तू मा कशाला ताण घे, तू पुराण वाची जाय पुराण. त्याच्यातला 2 फुटाचा जर कोपरा काढला ना तर एका तालुक्यातल्या सगळ्या बायकाला नॅकलेस होते. त्या आमदार किलो भरायला कोणाची मायवेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायची. बायका नवऱ्याला सांगत्यांना, ए आयुष्य गेले तुझ्या संसारात फुटका मनी घेतला नाही, त्यानं नॅकलेस दिलाय, त्याचं बटन दाब. रगील होत ते, श्रीमंत होत, श्रीमंत रावण. ए थक म्हणे. ते म्हणला शानपणात गप्पा करू नको, बाई सोडून दे, ही माऊली सोडून दे. ते म्हणला तुला पाखराला काय करायचं? मग ते म्हणला पाखराला मला बाईशी करायचं नाही, तुला संन्याशाला काय करायचे?
क्या बात है, वा.
हुशार होत ना ते. तुला संन्याशाला बाई काय करायची? तो भगवे वस्त्र घातलेच ना, तुला करायची काय? त्यानं फेकून दिलं ना, आपलं रूप प्रगट केलं रावण. हे म्हणले निर्लज्ज आहेस तू. 19 शिव्या दिल्या का मला कधी एक जण म्हणतोय कशात लिहिलंय? अरे वाची जाय रे सुमळ्या. मी आता कौरव पुरावे सांगू बापू, 27 वर्षापूर्वी मी वाचिलंय. मेमरी कार्ड माझं टाईट, याच्यातलं डिलीट होत नाही. हो, चांगल्या मोबाईल मधलं डिलीट होतंय बटन दाबलं, याचं काय होईल डिलीट आहे का नाही? तसंही आपले डिलीट होत नाही. 27 वर्षापूर्वी फुल डाटा केलेले. 19 चुका, 19 शिव्या दिल्या, 19. त्याच्यातल्या 2 शिव्या मला वाटतं कीर्तनकार कीर्तनात नाही सांगू शकत, नाही सांगू शकत. इतका घाण बोललं पाखरू श्रीमंताला. अहो केवढा माणूस चुकू द्या, त्याला बारकाले लोक पण बोलत आहेत, त्याच्यामुळं मोठ्याने चूक करायची नाही. तुम्हाला एक सांगू, मोठा म्हणजे पांढरं कपडा.
एका माणसाच्या अंगावर कबरी बांडे कपडे येत, म्हणजे काळपट, लालसर, पिवळसर, सगळ्या रंगाचा कपडा. आणि एकाच्या अंगावर पांढरे शुभ्र कपडे, दोघं रस्त्याने चालले आणि नालीतून डुक्कर उठलं. तो पांढऱ्या शुभ्र कपड्यावाला म्हणला, ए माझा आजोबा सरपंच असताना रोड केलता, डुकरा बाजूला होय. डुकर गेलं बाजूला, पण त्याला शेपूट हाणून गेलं. पप्याच्या माईनं किती बी धू द्या, डुकरानं शेपूट हाणल्यावर निघत धोतर ते. मोठ्या माणसानं इतकं शिस्तीत वागायचं. ढवळ्या कपड्याला डाग सहन होत नाही. मोठ्याल्यांनी चुका करायच्या नाही. हो, मोठ्यांची चूक लगेच वरच्या पानावर येत असती. रावण आहे 80 सहस्र लंकेशा, 80,000 बायका आहेत ना तुला, मग कशालाही दुसऱ्याची अंगणा घेऊन जातोस? ते म्हणला तत्वज्ञान तू मला शिकवा, ही तू लायकी नाही. हे पाखराला बोलत होतो. त्यावेळेला ते काय म्हणलं, मी कश्यपाचा नातू, अरे जटायू नामे विख्यातू. मी सामान्य पाखरू नाही, मी कश्यपाचा नातू आहे, कश्यपाचा नातू आहे, मला जटायू म्हणतात. अरे आमच्या वंशात गरुड आहे, देवाला पाठीवर घेतलंय. आमच्या वंशात अरुण आहे, सूर्याचा रथ हाकतोय. आम्हाला सामान्य समजितो तू? तुझ्या गावातला प्रकाश आमच्या वंशातल्या एका माणसामुळे येतोय, त्याचं नाव अरुण आहे. म्हणून सकाळच्या काकड्यात
उठा अरुणोदय प्रकाश झाला, घंटा गजर गरजेनाला, हरी चौघडा सुरू झाला, काकडा आरती समयाचा. उठा अरुणोदय प्रकाश झाला, घंटा गजर गरजेनाला, हरी चौघडा सुरू झाला.
उठा सूर्योदय प्रकाश नाही, उठा अरुणोदय प्रकाश झाला. काकड्यात अरुणाचं नाव आहे. तो सांगतो, अरे आम्ही त्याच्या वंशातले. अरुण सामान्य, एक दिवस जर अरुण पडीवर असला तर आपल्याला सूर्याचा प्रकाश नाही. इतका अरुण श्रद्धाळू आहे, इतका निष्ठावंत सूर्याचा चाकर आहे अरुण सारथी. कोण गरुड?
जगाच्या मालकाला पाठीवर घेतलं गरुडानं. अरे आम्ही त्या वंशातली लोक आहेत, तू आम्हाला सामान्य समजतो, देऊन टाकती बाई, ज्याची असल त्याला नेऊन देतो. रावण म्हणला युद्ध करावं लागेल, आणि केलं हो युद्ध, इमानदारीनं युद्ध केलं. मरण सांगितलं पंखात सर्वांना ज्ञात आहे. आणि म्हणून पण म्हणतो आता रावण्यान त्याचे पंखच मोडले. रावण्याला रावण्या म्हणायची ताकद माझी नाही, माझी योग्यता नाही, पण माझ्या संप्रदायात, मी ज्या संप्रदायाच्या नावानं दोन टायमाच्या भाकरी खातो त्या संप्रदायात कमी पक्वादाचे बोल असले तरी चालतील, अभंग कमी पाठ असले तरी चालतील, कीर्तन कमी सांगता आलं तरी चालेल, पण स्वतःची बायको सोडून जगात जितक्या बायका असतील तितक्याला माय आणि बहीण म्हणायची पद्धत आहे या संप्रदायात, या संप्रदायात. आणि रावण इथं नापास झाला. पराविया नारी रखुमाई समान, मानेले आधन काय वेचे. परस्त्रीला विटेवरची माय समजा, काय आपलं बँकेतलं बॅलन्स जळून जातं का? पराविया नारी रखुमाई समान, आई समजायची आई. तो पुरुषार्थी, तो सात्विक आहे, तो वारकरी. रावण इथं नष्ट झाला, इचकलं रावणाचं इथं. आणि पंख तोडल्याच्या नंतर खाली पडला. सीताई साहेब हळहळ करीत होत्या, बाळा ए बाळा मला.